आम्हाला का समजला तुम्ही? काय समजले आम्हाला तुम्ही असेच झेंडूबाम? Hello hello.
कोणीच नाही तर काय करतात? Hello hello. Mummy, असे हेअरस्टाईल कर ना.
माहिती आहे, पप्पा ती ह्याकडे माझ्याकडे दोघीकडे पाहून राहिले पप्पा. हा, माहित आहे का डॉल्फी?
अरे थांब, असं नाही ठेव. अगर इंसान दूर बसला आहे ना थोडासा, तो तो प्यास मध्ये.
अहो अहो, तिथं काढून का आपण फोटो. मिस्टर MD दादा, हाय हाय, जय भीम जय भीम, स्वागत आहे. सुनीता ताई हाय, सुनीता ताई लाईक डन करा, स्वागत आहे सगळ्यांचं. जय भीम दादा, जय भीम. झाला का नाश्ता पाणी? क्रेजी सागर शॉर्ट हाय. प्रल्हाद डोंगरे एकच नंबर, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद, प्रणाम. सुनील शिंदे दादा हाय, भाभीजी हाय.
मम्मी.
सुनीता ताई जय भीम.
क्लिप्स.
आहे तिथंच.
हे.
आज फ्रेश मूड. हो, चालली बाहेर, चालली.
मम्मी.
बाहेर चालली.
हे.
अरे होत्याच नाही, खराब झाल्या होत्या.
मी नाही लावेल ते क्लिप. मी लावेल.
हो, बाहेर बाहेर चालली. माझ्याकडून गेलं मॅडम. कुठे राहता सुनील शिंदे दादा? I am sorry. काय झालं? काय म्हणलं तुम्ही? नागपूरला गरमी नाही काय? आज तर सकाळपासून नवतपा संपला म्हणते ना, झाला ना नवतपा गेला ना? ऊन लाईट आहे, जास्त नाहीये ऊन, लाईट आहे, लाईट झाली ऊन. कंपनीत आलेला आहे. हो काय? राधे राधे ताईजी. प्रशांत पाटीलजी राधे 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 राधे. हो, ऊन नाही आहे आज जास्त. अहो सरप्राईज करून दे मला, तुम्ही ओळखले नाही का? नाही ना सुनील शिंदे दादा, नाही ओळखलं मी.
चला जॉईन व्हा पटापट लाईव्हला. नाशिकमध्ये हो. तुम्ही वाल तोडली का? नाही वाल तोडली, वाल नाही तोडली, तोडाची आहे. घ्यायला मी कधीतरी येत असते, मला टायमिंग राहत नाही. हो का? चला चला जॉईन व्हा लाईव्हला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करत चला, जॉईन व्हा पटापट. चला चला पटापट कमेंट करत चला. आज सकाळपासून आज पहिली लाईव्ह आहे, जॉईन व्हा पटापट लाईव्हला. सकाळपासून पहिली लाईव्ह आहे. माझा आजचा व्हिडिओ नाही पाहिला? नाही ना, नाही पाहिला. मी आत्ताच आली दादा, जस्ट आता मी बसली लाईव्ह. सकाळपासून एकही लाईव्ह नाही, काही नाही, व्हिडिओ नाही, काही नाही. रामकृष्ण हरी. प्रल्हाद प्रशांत बेलोशे. आजी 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 आजी, कोणती आजी? कुठं आहे आजी? प्रशांत.
दाजी मरत असते.
रामकृष्ण हरी. Fashion design Yashashri. मी पण मराठी आहे. तुमची लावी मी नेहमी बघत असतो. लावी कायची लावी?
लाईव्ह.
लाईव्ह लाईव्ह बघा, मस्त आहे. हो, बघते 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 बघते. हे काय लिहिलं तुम्ही प्रशांत बेलोश? हे आजी आजी कुठं आहे आजी?
दाजी.
आजी का दाजी? रुपेश, हाय रुपेश. चला जॉईन व्हा पटापट. शीतल आजी.
शीतल आजी.
मॅडम, आज कोणता पाठ? आज तर पटकन संपवायचा आहे, आता लाईव्ह संपवायची आहे पटकन. आज तर कोणता पाठ नाही आहे, कारण आता मी आता मार्केटला गेली, रात्री पण गेली, आता पण गेली आणि मग ते वायफाय कनेक्शन लावलं. आज वायफाय कनेक्शन लावलं, ते आतापर्यंत बसले आणि आता मग पटकन जायचं आहे ना, लांब जायचं आहे ना. मग व्याकरण घ्या. हो हो, आज जरा प्रिपरेशन करून नाही आली ना, प्रिपरेशन करून नाही आली आज. आज अशीच लाईव्ह सुरू करून घेतली, आज काहीच नाही.
मम्मी,
मग व्याकरण घ्या. हो ना, पण आज प्रिपरेशन नाही झालं ना. रोहिणी, रोहिणी हाय. आमचे दाजी कसे आहेत? बरे आहेत ना, बसले आहेत ना. आज सुट्टी घेतली ना, जायचं आहे ना. चला कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. Bye bye. आजी म्हणून गेले तुम्ही मला, आहे ना? काय प्रशांत, आता हा स्क्रीनशॉट काढून दाखवते बरं सगळ्यांना मी. स्क्रीनशॉट काढून तुम्ही जाताना सगळ्यांच्या लाईव्हवर, मी आता स्क्रीनशॉट काढते ना, सगळ्यांना दाखवते, पहा असा बोलला म्हणून. संप्रदाय कुठे जायचं का ताई तुला? लक्ष्मी क्वीन हाय. हो हो, जायचं आहे, जायचं आहे. आज वायफाय मुळे नेटचा इश्यू नाही. नाही, पण आता सुरू व्हायचं आहे ना, सुरू व्हायचं आहे ना. आता नेटवरच चालत आहे आपलं काम. तो येणार आता 4:30 पर्यंत येणार तो. तेव्हा ते 50% आपली झालेली आहे प्रोसिजर, आता 50 बाकी आहे. नेटचा खूप इश्यू आहे ना, लाईव्ह नाही घेऊ शकत, पटकनच संपून जाते. काही मुलगी वापरते, त्याच्यामुळे मागे पुढेच बघावं लागते. काऊन त्या पिण्याला काय झालं?
नाही, मला नाही घालायचं आहे.
नाही घालायचं तर मग मागे आणल्या ना त्या पिना शोध.
हे मला नाही घालायचं.
शिवम.
माझ्यासाठी ते डिझाईन.
नमस्कार शिवम दादा, नमस्कार. खूप दिवसानंतर आले.
कचरा पिन आणलीस कचरा.
कोणती?
हे मी डिझाईन वाली म्हणलं होतं.
तर तिथं बघ ना, त्या मागे डिझाईन वाल्या आणल्या तर त्या बघ ना.
मागे डिझाईन वाले.
4 नंबरचं लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. परेश हाय परेश. ब्लू टिक काय असते? मला नाही माहित ना ब्लू टिक. ब्लू टिक नाही माहित ना मला. कसे आहात लक्ष्मीताई? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? सौरभ फॅशन लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. सुनील शिंदे, स्क्रीनशॉट कसला करत आहे ताई? कोण गाणं? नाही नाही, तो प्रशांत जो आहे ना, त्याच्याबद्दल मला सांगितलंच होता. तो आता काय म्हणून गेला, भाची कशी आहे माझ्या पोरीला, आणि मला म्हणते शीतल आजी, आ शीतल आजी आणि भाची कशी आहे. आता त्याच्या स्क्रीनशॉट काढते, तो राहते ना सगळ्या, त्याच्याबद्दल मला सांगितलं होतं. आता त्याच्या स्क्रीनशॉट काढते मी. छान.
चला कमेंट करा पटापट. 10-15 मिनिट, मग नंतर बंद करते मी, मला जायचं आहे ना. छान. परेश, परेश दादा, तुम्ही कुठे राहता? परेश दादा, तुम्ही कुठे राहता? लक्ष नका देऊ, येत असते आधी मध्ये. नाही नाही, तो नेहमी येते लाईव्हला, तो नेहमी येते लाईव्हला. हा, मी पुणे. हो काय? This is my last live because I am not coming any other channel, so I am sorry ताई. Okay, bye and next happy journey your channel. Okay, thank you, thank you. इंस्टाग्रामवर आहात का? नाही नाही नाही. परेश दादा तुम्ही, मी नागपूर. मीनाक्षी काडेताई नमस्कार. मीनाक्षी काडेताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मीनाक्षी ताई, कशा आहात तुम्ही? सदीक, कुठे राहता तुम्ही? एकनाथ, नागपूर पोरांना काय म्हणतात? नागपूरला पोरांना काय म्हणतात? नागपूरला पोरांना काय म्हणतात? पोरच म्हणतात. मुंबईला कधी आलात तर नक्की सांगा. हो हो हो, मुंबईला तर आता येणं नाही होणार, पण आली तर नक्की सांगणार तुम्हाला. पोट्ट्या, हो, पोट्ट्या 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 म्हणतात. त्या दादांना माहिती आहे, त्यांची सासूरवाडी आहे नागपूरची, एकनाथ दादा.
तुम्ही तर नागपूरला राहत नाही. <laughs> राहते राहते, नागपूरला राहते मी. अंकुश, अंकुश दादा हाय. चला कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. मी मुंबई. हो का, तुम्ही मुंबईवरून आहात काय? जेवण झालं का? हो मीनाक्षी ताई, जेवण झालेलं आहे. आता बाहेर जायची तयारी सुरू आहे मीनाक्षी ताई. बोला हिंदुस्थानी भाऊ, शुभ संध्याकाळ. गाव कोणतं? नागपूर. नागपूर. अंकुश दादा नागपूरला राहते. लाईक डन करत चला, सबस्क्राईब करत चला. नागपूरला काय प्रसिद्ध आहे? नागपूरला तर तसं काही प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध काय, कशामध्ये? गोल्डन पॅगोडा पाहण्यासारखा आहे. हो हो, ऐकलं ऐकलं मी, गोल्डन पॅगोडाचं ऐकले आहे. हो. माझी कमेंट का नाही वाचली? चिकू, तुमची कमेंट आता आली, हाईड झाली असणार. काय लिहिलं होतं? युट्यूबने हाईड केली तुमची कमेंट. जय श्री कृष्ण गणेश दादा. मुंबईत कोठे? मुंबईत कोठे राहतात दादा तुम्ही? मिस्टर MD दादा, मुंबईला कुठे राहता तुम्ही? अंकुश, मी येऊ का नागपूर संत्रा? हो हो, नागपूरचा संत्रा, संत्रा संत्रा, ऑरेंज सिटी, ऑरेंज सिटी, नागपूरची संत्री. नागपूरला डॉली टपरी आहे. हो आहे ना, त्याची टपरीवर जायचं आहे ना. आता ऊन कमी झाली ना, टपरीवर जाऊन यायचं आहे. आतापर्यंत लखलखाती ऊन होती. 48 48 47 टेम्परेचर. मी मुंबईला जोगेश्वरी. 48 47 टेम्परेचर होतं. आता जायचं आहे त्याच्या टपरीवर, बघायचं आहे तो कुठं राहते म्हणून, त्याची भेट घेऊन यायची आहे. सँकी सँकी, हॅलो, नमस्कार, कसे आहात सँकी? मी बरी आहे, स्वागत आहे तुमचं. किती वाजले? किती वाजले आता लंडनला? किती वाजले? हिंदुस्थानी भाऊ, चहा पिऊन घ्या एकदा डॉलीची. हो, पिते पिते. नागपूरला हिवाळी अधिवेशन होते. हो का? लाईक डन केले. Good bye, take care, जय श्री कृष्ण. गणेश दादा गुड बाय. मीनाक्षी मॅडम, मला फॉलो करा. तुमचं पण चॅनल आहे का? इंस्टाग्रामवर आहात का तुम्ही? मी इंस्टाग्रामवर नाही आहे ना. नागपूरला RSS चे हेड ऑफिस आहे. हो आहे. 11:30 वाजले लंडनला. लंडनला 11:30 वाजले. काय जेवण केलं आज सँकी? हो, मी इन्स्टाला आहे. हो का? पण मी नाही आहे म्हणून तुम्हाला मी फॉलो नाही करू शकत.
और पप्पा
मला कमेंट करा. हो अंकुश दादा, मीनाक्षी ताई आहेत इन्स्टावर, तुम्ही त्यांना कमेंट करा.
एक तास लागन तयारी करायला ना, 4 ते 5 एक तास लागन तयारी करायला. मग तिकडून आवाज पण मी आता बंद करते. हा, भिडून जाते मी तयारीला. आपल्याकडे किती वाजले आहेत? माझ्याकडे 4 वाजले आहेत ना, 4 वाजले आहेत. श्री चिकू, आपण मधुरी सखी म्हणजे या चॅनलवर येत होता का? चिकू, चिकू, तुम्हाला खालची कमेंट वाचा श्रीची. अंकुश, आयडी सांगा. मीनाक्षी, मीनाक्षी ताई, तुमची आयडी काय आहे? चिकू, श्री, श्री आयडी.
हाँ बोलो भाई. हो, घर में तुला.
चिकू, चिकू, तुम्हाला काय बोलत आहे श्री? संजय देसाई, नमस्ते ताई. संजय देसाई कराड. अंकुश दादा, मीनाक्षी आयडी सांगा. ओ चिकू दादा, तुम्हाला श्री दादांनी काय विचारलं बघा.
थैला थैला.
तुम्ही त्या चॅनलवर जात होत्या का, ते विचारत आहेत.
Blue colour machine.
हा चिकू, तुम्ही उत्तर नाही दिलं.
ब्लू कलरची
काय?
काही मशीन राहिली का ब्लू कलर?
नाही बुवा. आता पूर्ण झाडझूड केलं.
हो, रिमोट.
श्रीला बोला ना आयडी म्हणजे don't know, आठवत नाही मला.
एक तो केबल में लगा हुआ है.
श्रीला बोला ना.
डब्बा है आपका.
I don't care.
blue colour का तो दिख नहीं रहा भाई.
म्हणजे I don't know, आठवत नाही मला. हो का? तुम्हाला आठवत नाही का? आठवत नाही म्हणते. बरं, ठीक आहे, माझा गैरसमज झाला असावा. धन्यवाद. गैरसमज. मी दुबईमध्ये आहे, इकडे 2:30 वाजले. हो का? कशा, कहाँ से है आप? विराट कोहली फॅन्स क्लब. मैं नागपूर से. बरं, ठीक आहे. विजय देशमुख दादा, जेवण झाले का? हो. किंग मेकर, हाय बोला. This is my last comment ताई in your channel. Hello my all friend, आप कैसे हो? आप खुश रहो और जहां भी जाओ अच्छे कमेंट करो. Okay, bye all of you. Thank you, thank you Shri. It's okay bro. कशा आहात? संजय देसाई दादा, मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? ये नागपुर किधर आता है? महाराष्ट्र में आता है विराट कोहली जी, नागपुर महाराष्ट्र में आता है. किरण सर नमस्कार ताई.
विराट कोहली.
लाईक डन. तिकडे हो. हिंदुस्थानी भाऊ पृथ्वी पे हा ना. प्रथमेश नमस्कार. संजय देसाई, मी मस्त. अरविंद प्रजापती, कैसे हो? मैं बढ़िया हूँ. बरं, जाऊ दे ताई. तुमच्या तिथे कोण कोण उभे होते लोकसभेला? ते तर नाही माहीत चिकू, खरंच नाही माहीत मला. त्याच्याबद्दल तर मला काही आयडियाच नाही. कोण कोण उभा आहे मला काहीच नाही माहीत, खरंच नाही माहीत.
गोपाल वाघ हाय. अच्छा, ठीक है. मी आता बंद करणार, थोड्या वेळात बंद करणार, कारण जायचं आहे मला बाहेर. नाही आहे, मी तर आता पूर्ण साफसफाई केली ना.
हो.
मग नाही तर काय, झाडून वगैरे. पलंगाच्या खाली बघा बरं एकदा, नाही त्या रूम मध्ये बघा.
नाही, दारू मध्ये नाही.
आहे? नाही आहे ना? काहीच नाही आहे ना? नाही, नाही राहिलं म्हणा, सांगून द्या ना, नाही राहिलं म्हणा.
म्हटलं नाही.
मग आहेच नाही ना. मी तर आता पूर्ण हे केलं. चला, ठीक आहे. कोणीच लाईक डन नाही केलं. बरं, ठीक आहे. कोणीच नाही केलं लाईक डन. बापरे, किती वर गेल्या. गोपाल वाघ हाय. अच्छा, ठीक है. डोली कुठे आहे? डोली येणार आहे ना? किरण सर म्हणजे किरण दादा तुम्ही आहात काय? संजय देसाई झक्कास. मुक्ता जाधव हाय. संजय देसाई, काय झालं दादा? आपकी पेट पूजा हो गई? हा, हो गई, हो गई. चिकू, नागपूर आता है अमेरिकेच्या खालच्या अंगाला ना. अच्छा. अंकुश, मला फॉलो करा. हो हो हो. खान प्रथमेश परभणीहून हो काय? दास हाय. अंकुश, मीनाक्षी ताई फॉलो करा. ताई, मतदान केले का? हो हो, केलं. गोपाल वाघ, नवनाथ बाबा ट्रान्सपोर्ट धुलिया, तुम्ही केलं का? हो ना. नागपूर गरमी भरपूर आहे. 47 47. लाईक डन. धन्यवाद चिकू. मैंने किया है लाईक भी सबकी. धन्यवाद. अंकुश दादा बोला. नाही, नागपूरला आता हिवाळा चालू झाला, खूप थंडी पडली आहे नागपूरमध्ये. अरे बापरे. चिकू, संडेचा काय प्लॅन आहे? Good afternoon. संडेचा प्लॅन घंटा झोपा काढायचा. हो काय? इंडिया में नागपूर. ताई, तुम्ही केलं का काय? आर्यन दादा हाय. हो का चिकू, छान. हो, चला चला चला. जतीन दादा, तुम्ही काय जेवण केलं आज? संडे स्पेशल, संडे स्पेशल काय जेवले म्हटलं तुम्ही आज? मी आता बंद करत आहे लाईव्ह. जतीन, हा, ऊनच एवढे आहे. हो ना.
चला, बाय सगळ्यांना. जतीन दादा, आज मंचुरियन खाल्ला, चायनीज. अरे वा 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 दादा, जय भीम दादा. चला, बाय करते सगळ्यांना. मुझे मराठी आती है थोडी थोडी. धन्यवाद तुमचं मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. मी रात्री लाईव्ह जमेल तर मी स्टार्ट करणार तिथून, जर मी कार्यक्रमाला गेली. Like done. Sanjay Desai, bye. Okay, bye, see you. Ankush, काय आहे स्पेशल वगैरे नाही, आपली चपाती भाजी. हो, बरोबर आहे. तुषार, हाय ताई, पाया पडून नमस्कार. तुषार दादा, धन्यवाद. संतोष दादा, नमस्कार. थांबा मॅडम. बघा, आता मी जर गेली तिथून, मला जमलं तर मी तिथून लाईव्ह स्टार्ट करणार थोडीशी तरी, 15 मिनिटाची तरी. मी हात जोडून नमस्कार करत आहे. धन्यवाद, धन्यवाद दादा. मी रात्री हॉटेल ढाबावर जाणार आहे. हो काय? मग आज हो का? तर मग बघा, मी आता बंद करते हा. सगळ्यांना बाय. जमलं तर मग तिथून घेऊ शकते लाईव्ह, नाही तर मग उद्याला. त्या दिवशी ती अमेरिकन श्रद्धा दहावी वाली आली का नाही? नाही, नाही आली, नाही आली, आता नाही आली. पाया पडून प्रणाम करत आहे. धन्यवाद दादा. थोड़ी देर रुको ना, हमारी जान पहचान हो जाएगी. कल आइए ना, कल आइए. अभी मैं थोड़ा जल्दी में हूँ ना, मुझे बाहर भी निकलना है. स्वाती नाव होता त्याचं. हो. मुझे बाहर इसलिए निकलना क्योंकि अभी मुझे तैयारी करने के लिए 1 घंटा लगेगा यहाँ पे, मेरी बेटी की और मेरी वाली. फिर वो हम लोग 5, 5:15 बजे मम्मी के घर में जाएंगे. भाई के कार से जाना है, फिर वहां पे जाना पड़ेगा, इसीलिए. पोटपूजा झाली? हो, झाली झाली. चला, घ्या आपापली काळजी. भेटू आता नंतर.